शांतपणे डोळे बंद करून बसा. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडून द्या. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या आणि सोडून द्या. आज आपण वेगळ्या प्रकारे मेडिटेशन करणार आहे. ऊर्जा ग्रहण करायची आहे. दिवाळी येत आहे आणि दिवाळीच्या अगोदर स्वतःमध्ये ती क्षमता निर्माण करायची आहे. प्रॉस्पेरिटी, ती समृद्धी आकर्षित करणारी आणि त्या समृद्धीचा योग्य उपयोग करण्यासाठी ती ऊर्जा स्वतःमध्ये निर्माण करायची आहे. यासाठी आजच दिवाळी पूर्व स्पेशल ध्यान, त्या ब्रह्मांडाचे धन्यवाद म्हणूया. या ब्रह्मांडाने तुम्हाला आणि मला निवडलं आहे या स्पेशल ध्यानाकरिता. आपण खूप निवडलेले सोल आहोत. Thank you universe, thank you, thank you, thank you. अंतर्मनापासून धन्यवाद म्हणा त्या ब्रह्मांडाने या अत्यंत सुंदर दैवीय ऊर्जावान प्रवासासाठी, ब्रह्मांडीय ऊर्जेसोबत प्रॉस्पेरिटी अट्रॅक्ट करण्यासाठी. दिवाळी तर दिवाळी हा सण हा केवळ बाह्य दिव्यांचा उत्सव नाही, तर आपल्या अंतरंगामधील प्रकाश जागवण्याचा क्षण. आणि या ब्रह्मांडीय ऊर्जा रेकीच्या माध्यमातून आपल्या चेतनेतून ती भीती, अभाव, अडथळे सर्व सर्व स्वच्छ करून समृद्धी, आनंद आणि विश्वासी एकरूपता निर्माण करूया. सर्वांसाठी ऊर्जा ग्रहण करण्याची ही आपली क्षमता वाढवूया. माझ्या कुटुंबासाठी, माझ्या स्वतःसाठी, माझ्या आप्तस्वकीय सर्वांसाठी.
आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. हे ब्रह्मांडीय ऊर्जा, खूप धन्यवाद. माझ्या अंतरंगामधील प्रकाश जागवण्यासाठी मला निवडलं. या दिव्यांच्या ज्योतीने बाहेरील जगतामध्ये प्रकाश पसरणार आहे. या ब्रह्मांडीय ऊर्जेने माझ्या आतील जगतामध्ये प्रकाश पसरणार आहे. खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडून द्या. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या आणि सोडून द्या. आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. लक्षात असू द्या, जेव्हा मन प्रकाशमान होते तेव्हा समृद्धीचा प्रवाह स्वयंचलित सुरू होत असतो. आणि म्हणून मला माझं मन प्रकाशमान करायचं आहे. दोन्ही हात नमस्काराच्या मुद्रेत घ्या. सर्व देवी देवता, सर्व संत, सर्व गुरु, सद्गुरु, दयेच्या व क्षमेच्या देवता, माझी कुलदेवता, माझं कुलदैवत, माझी ग्रामदेवता, माझी इष्ट देवता, ब्रह्मांडीय ऊर्जा reiki, reiki grandmasters doctor Mikao Usui, आम्हाला या ब्रह्मांडीय ऊर्जेसोबत जोडायचं आहे. आतील प्रकाश आज अनुभवायचा आहे. दिवाळीच्या अगोदर आम्हाला स्वतःला ऊर्जावान करायचं आहे, क्लीन करायचं आहे. त्या अगोदर याकरिता मोठ्या प्रमाणात ऊर्जेची आणि संरक्षणाची गरज लागणार आहे. ती आपण आम्हाला पुरवावीच. खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you. आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे.
खूप धन्यवाद. या ब्रह्मांडाने मला क्षमता दिली आहे विचार करण्याची. मला पूर्ण माहीत आहे की माझे प्रत्येक विचार, प्रत्येक भावना, शब्द आणि कृती हे ऊर्जा निर्माण करतात. मला त्या अभावाच्या विचारांवर नियंत्रण मिळवायचं आहे. मला त्याऐवजी प्रेमाची, कृतज्ञतेची, विश्वासाची आणि देण्याची भावना जागृत करायची आहे. समृद्धीची भावना माझ्या अंतरंगात जागृत करायची आहे. याकरिता ऊर्जा आणि संरक्षण मला प्रदान करा. खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you. आपले दोन्ही हात मांडीवर ठेवा. आपले दोन्ही हात मांडीवर ठेवा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या आणि सोडून द्या. कल्पना करा, या ब्रह्मांडामधून येणारा तो शुभ्र धवल चांदणी सारखा प्रकाश फक्त आणि फक्त माझ्याच साठी आहे. याकरिता आनंद व्यक्त करा आणि या प्रकाशामध्ये आपण पूर्णपणे न्हावून निघत आहे. अंतर्बाह्य कल्पना करा, आपण अंतर्बाह्य प्रकाशमान होत आहे. सर्व रेकी हिलर्स तुमच्याकडे असलेल्या सिम्बॉलने आज्ञाचक्रामधून सिम्बॉलचं रेखांकन करा आणि या प्रकाशासह पुन्हा सिम्बॉलची एनर्जी सुद्धा सहस्त्रार चक्रामधून ग्रहण करा. एक वेळा रेखांकन, तीन वेळा उच्चारण करा. उर्वरित सर्व सदस्य ओम रेखांकन करा. ओम रेखांकन करा. ओम. बघा पुन्हा आपल्या सहस्त्रार चक्रामधील व्हायब्रेशन अनुभव करा. ओम. पुन्हा एकदा ओम.
बघा, हा प्रकाश आपण पूर्ण प्रकाशमान आपल्या शरीराला करत आहे. अंतर्बाह्य सहस्रार चक्र, प्रत्येक चक्रामधील भीती, अभावाची भावना, माझ्या शब्दांकडे पूर्ण लक्ष द्या. प्रत्येक चक्रामधील भीती, अभावाची भावना, अडथळे, चिंता, आपले असलेले कर्ज, हे सर्व नकारात्मक भावना वितळून जात आहे आणि सर्व काळ्या धुरासारखे बाहेर पडून नष्ट होत आहे अशी कल्पना करूया. जसं सहस्त्रार चक्र, माझ्या सहस्त्रार चक्रामधील भीती, अडथळे, अभावाचा भाव, चिंता, कर्ज, सर्व नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नष्ट होत आहे, जळून जात आहे, दूर बाहेर निघून जात. हाच प्रकाश मला माझ्या आज्ञा चक्रामधील नकारात्मक विचार, नकारात्मक अभावाचा भाव, भीती, कर्ज, आर्थिक अभाव किंवा सर्व अडथळे पूर्णपणे नष्ट करत आहे, नष्ट करत आहे, नष्ट करत आहे, पूर्ण नष्ट करत आहे. विशुद्ध चक्रामधील ह्या सर्व नकारात्मक भावना पूर्णपणे नष्ट होत आहे, दूर निघून जात आहे, दूर निघून जात आहे. अनाहत चक्र, ह्या सर्व नकारात्मक भावना, अभाव, भीती, दुरावा, कमतरतेचा भाव, सर्व नकारात्मक भावना पूर्णपणे नष्ट होत आहेत, नष्ट होत आहेत, नष्ट होत आहेत. मणिपूर चक्र, मणिपूर चक्र, भीती, नकारात्मक ऊर्जा, सर्व नकारात्मक भाव, अभाव, सर्व नकारात्मक भाव, चिंता, कर्ज, अडथळ्यांच्या ऊर्जा माझ्या मणिपूर चक्रामधून पूर्णपणे नष्ट होत आहेत, नष्ट होत आहेत, नष्ट होत आहेत.
दूर अनुभव. माझं स्वाधिष्ठान चक्र, स्वाधिष्ठान चक्र सर्व नकारात्मक भाव, नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नष्ट होत आहेत. नकारात्मक विचारांच्या, अडथळ्यांच्या, भीतीच्या, चिंतेच्या, अभाव भावाच्या सर्व नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नष्ट होत आहेत, नष्ट होत आहेत, नष्ट होत आहेत, दूर निघून जात आहे. या प्रकाशाने माझ्या मुलाधार चक्रामधील सर्व भीतीच्या, कमतरतेच्या, अभावाच्या, चिंतेच्या, कर्जाच्या, ओझ्याच्या, अस्थिरतेच्या सर्व नकारात्मक भावना पूर्णपणे नष्ट होत आहेत, नष्ट होत आहेत, नष्ट होत आहेत. खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you. कल्पना करा जणू आपला प्रत्येक चक्र आणि आपला आभा अँटी क्लॉकवाईज फिरत आहे. पूर्ण क्लीन करण्यासाठी, क्लीन करण्यासाठी, क्लीन करण्यासाठी. Thank you, thank you, thank you. आपलं लक्ष मुलाधार चक्रावर केंद्रित करा. मुलाधार चक्रावर, मुलाधार चक्रावर लक्ष केंद्रित करा. मुळाशी, आपला मुळाशी हलकासा लालसर प्रकाश अनुभव करा.
हाच शुभ्र प्रकाश हलकासा लालसर होतो आहे. अनुभव करा, स्थैर्य माझ्यामध्ये निर्माण होत आहे. स्थैर्य, सुरक्षितता आणि आर्थिकतेवर, पैशांवर विश्वास माझा निर्माण होत आहे. मी स्थिर आहे. स्थिरत्व माझ्यामध्ये निर्माण होत आहे. मी पूर्ण सुरक्षित आहे. या विश्वामध्ये माझं अस्तित्व मी निर्माण करत आहे. हळूच वर या. मणिपूर चक्र, त्या अगोदर स्वाधिष्ठान चक्राला thank you म्हणा नवनिर्मिती करिता. नवनिर्मितीच्या कल्पना साकार करण्याची ऊर्जा निर्माण करत आहे. आपल्या स्वाधिष्ठान चक्राला सुद्धा धन्यवाद म्हणा, धन्यवाद म्हणा, धन्यवाद म्हणा. हलकेसे क्लॉकवाईज फिरताना तुम्हाला जाणवू शकता मणिपूर चक्र हलकासा हा पांढरा प्रकाश हलक्यासा चमकीला पिवळसर प्रकाशामध्ये रूपांतरित होतो का बघा. आपलं मणिपूर चक्र आत्मविश्वास, कृती करण्याची, ऍक्शन घेण्याची ऊर्जा स्वतःमध्ये निर्माण करत आहे. संपन्नतेचा आणि हक्काच्या ऊर्जेने जागृत होत आहे. धैर्य, धडाडी, नेतृत्व करण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे. धैर्य, धडाडी, नेतृत्व करण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे. मीच माझ्या जीवनाचा सर्जक आहे. मीच माझ्या जीवनाचा सर्जक आहे. Thank you म्हणा आपल्याच मणिपूर चक्राला. Thank you म्हणा. धन्यवाद, खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. हृदय चक्राकडे लक्ष केंद्रित करा, करा हृदय चक्राकडे लक्ष केंद्रित करा. हलकासा पिंक, हलकासा ग्रीन, प्रेम, कृतज्ञता जणू हृदयामध्ये फुलत आहे. तो आनंदाचा भाव आपल्या हृदयामध्ये फुलत आहे बघा सर्वांसाठी.
मी प्रेम देत आहे, मी विश्वास देत आहे आणि तोच मला परत मिळत आहे. आनंद अनुभव करा हृदय चक्रामध्ये, आनंद अनुभव करा, आनंद अनुभव करा. विशुद्ध चक्राला सुद्धा धन्यवाद म्हणा. माझ्या शब्दांवर विश्वास माझा निर्माण होत आहे याकरिता विशुद्ध चक्राला धन्यवाद म्हणा. आज्ञा चक्राला धन्यवाद म्हणा. योग्य इंट्युशन्स देण्यासाठी, संकेत देण्यासाठी, निर्णय क्षमता वाढवण्यासाठी सहस्त्रार चक्राला धन्यवाद म्हणा. त्या ब्रह्मांडामधून मोठ्या प्रमाणात ऊर्जा ग्रहण करण्यासाठी, आनंद आयुष्यामध्ये प्रस्थापित करण्याची ऊर्जा क्षमता वाढवण्यासाठी सहस्त्रार चक्राला धन्यवाद म्हणा, धन्यवाद म्हणा. आता पुन्हा त्या विश्वामधून येत असलेला तो सुवर्ण धवल प्रकाश अनुभव करा. पुन्हा सहस्त्रारमध्ये स्माइल करत तो सुवर्ण धवल प्रकाश अनुभव करा, अनुभव करा. दीर्घ श्वास सुरू ठेवा. हा प्रकाश म्हणजे या विश्वामध्ये असलेली ब्रह्मांडीय रेकी ऊर्जा जी समृद्धियुक्त आहे. ही ऊर्जा माझ्या सहस्त्रार चक्रामधून उतरत उतरत कपाळ, हृदय, माझे पाय, पोट, माझं सर्व सर्व चक्रांमधून पूर्ण पावलांपर्यंत पोहोचली आहे. हा प्रकाश कोणता? सुवर्ण, सुवर्ण, सुवर्ण. आणि हीच ऊर्जा पुन्हा मुलाधारला स्ट्रॉंग करत आहे, स्थिर करत आहे, सोलरला प्रेरणायुक्त आत्मविश्वास देत आहे, हृदयाला कृतज्ञता आणि पुन्हा प्रेम देत आहे. संपूर्ण शरीर सोनेरी सुवर्ण प्रकाशाने जणू मला या विश्वामधील अनंत समृद्धीशी जोडत आहे. मी या विश्वामधील अनंत समृद्धीसोबत जोडलं जात आहे.
ही ब्रह्मांडीय ऊर्जा माझ्या जीवनात आर्थिकतेचा, पैशांचा, आनंदाचा, प्रेमाचा, विश्वासाचा प्रवाह निर्माण करत आहे. ही ब्रह्मांडीय ऊर्जा माझ्या आयुष्यामध्ये आर्थिक संपन्नतेचा, ऐश्वर्याचा, भरभराटीचा, समृद्धीचा, नातेसंबंध, प्रेम, आनंदाचा प्रवाह निर्माण करत आहे. आणि या सर्व सर्व ऐश्वर्ययुक्त संपन्नतेचा मी सहजतेने स्वीकार करत आहे. सहजतेने मी स्वीकार करत आहे, स्वीकार करत आहे, स्वीकार करत आहे. समृद्धीयुक्त सोनेरी नाणे सुद्धा मला ब्रह्मांड देत आहे. समृद्धीयुक्त सोनेरी नाणे सुद्धा मला हे ब्रह्मांड देत आहे. या सोनेरी नाण्यांमध्येच जणू मी न्हावून निघत आहे. बघा, चारही बाजूंनी माझ्या नाणेच नाणे, सोनेरी नाणे. अनुभव करा, स्मित हास्यासह अनुभव करा, अनुभव करा, अनुभव करा, अनुभव. या ब्रह्मांडाला मनापासून धन्यवाद म्हणा. त्या सर्व मर्यादा, त्या भीती, ते सगळं नष्ट केलं आहे आणि फक्त समृद्धी, प्रकाश, शांतता उरलेली आहे. ही शांतता, ही समृद्धी, हा प्रकाश अनुभव करा पुढील 2 मिनिट.
हे ब्रह्मांडीय ऊर्जा, माझ्या जीवनामध्ये समृद्धी आणल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझे सर्व कर्म, विचार, भावना आणि कृती समृद्धीशी सुसंगत आहे. मी आता समृद्धीची दूत आहे. मीच आता समृद्धीचा दूत आहे. खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद. खूप धन्यवाद. खूप धन्यवाद. मी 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 ब्रह्मांडाच्या संपन्न प्रवाहासोबत जोडलं जात आहे. प्रत्येक दिवस मला नवीन समृद्धी आणि संधी निर्माण करत आहे. मी माझ्या कष्टाने, आनंदाचे, विश्वासाचे फळ माझ्या आयुष्यामध्ये निर्माण करत आहे. ब्रह्मांडीय ऊर्जेने माझं संपूर्ण जीवन सुवर्ण प्रकाशमान होत आहे. मी विश्वाला देत आहे विश्वास आणि हे ब्रह्मांड मला हजार पटीने परत करत आहे. मी जे देत आहे ते मला अनेक पटीने परत मिळत आहे. खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद. खूप धन्यवाद. माझ्या घरामध्ये आणि माझ्या अंतर्मनामध्ये महालक्ष्मीचं आगमन होत आहे. ते मी पूर्ण स्वीकारत आहे. आनंद, आनंद, आनंद. खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. हळूच आपले दोन्ही हात डोळ्यांवर ठेवा आणि तुम्हाला वाटेल तेव्हा डोळे उघडू शकता. तुम्हाला वाटेल तेव्हा डोळे उघडू शकता. तुम्हाला वाटेल तेव्हा डोळे, तुम्हाला वाटेल तेव्हा डोळे उघडू शकता. Thank you. Thank you. आत्मा नमस्ते all of you.